डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये तोडफोड करून दहशत माजवणाऱ्या आरोपींच्या चोवीस तासाच्या आत आवळल्या मुसक्या. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी, अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी दुपारी पंधरा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी नामे दादाजी किसन मोहिते, वय वर्ष सदतीस, राहणार गोरक्षनगर, म्हसरूळ, नाशिक हे त्यांचे डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये कामावर असताना काही इसमांनी डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये येऊन डिलिव्हरी बॉय यांच्याकडे पिझ्झा मागितला असता डिलिव्हरी बॉय यांनी गर्दी असल्याने सदर इसमांना थांबण्यास सांगितले. त्याचा राग येऊन सदर संशयित इसमांनी रेस्टॉरंटमधील कामगारांना शिवीगाळ करून आम्हाला आत्ताच्या आत्ता पिझ्झा द्या, आम्ही पैसे देणार नाही असं म्हणून काउंटरवर ठेवलेले संगणक, प्रिंटर उचलून रेस्टॉरंटमधील पिझ्झा मेकर यांना फेकून मारून दहशत निर्माण केली व तेथून पळून गेले. या तक्रारी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे चोवीस पाच वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी मार्गदर्शन केलं व गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, मनोहर क्षीरसागर व अंमलदार हे आरोपींची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांना सदरचा गुन्हा हा सूरज बाळासाहेब फड, नीरज दीपक खैरनार, साहिल कैलास गायकवाड, राहणार स्नेहनगर, दिंडोरी रोड, म्हसरूळ यांनी केला असल्याची खात्रीशीर गोपनीय बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सदर आरोपींना चोवीस तासाच्या आत जेरबंद केलं. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्रीमती मोनिका राऊत, माननीय पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, मनोहर क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक जोशी, पोलीस हवालदार वाहक बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे, गुणवंत गायकवाड, जितू शिंदे, प्रमोद गायकवाड, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर कातकाडे यांनी केलेली आहे.